आता आमदार Mahendra Thorve यांना एक सवाल आहे, आमदार साहेब याला विकास म्हणतात का? सत्तावन्न कोटी ही अगदीच मोठी रक्कम आहे. अशुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय. नक्की आमदार साहेबांनी ही सत्तावन्न कोटींची पाणी पुरवठा आणली आहे, ती प्रत्यक्षात कधी उतरणार? नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. Karjat शहरात प्रत्येक उमेदवार एकच गोष्ट सांगतोय, ती म्हणजे आम्ही karjatला मुबलक, स्वच्छ आणि वेळेवर पाणी पुरवठा करणार. कर्जतकरांना आजही उच्च दाबाने पाणी पुरवठा होत नाहीये. प्रत्येक ठिकाणी karjatच्या शहरामध्ये अतिशय कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय, अशुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय आणि तोच कुठेतरी दूर करण्यासाठी सत्तावन्न कोटींची पाणी पुरवठा योजना आणली गेली आहे. पण ही पाणी पुरवठा योजना कागदावर आहे की प्रत्यक्षात आहे याचा मात्र कुणालाही शोध लागत नाहीये किंवा कर्जतकर सुद्धा ते गोष्ट शोधत नाहीयेत. हाच सवाल उपस्थित होतो की आमदार साहेब याला विकास म्हणतात का? सत्तावन्न कोटी रुपये नक्की गेले कुठे? तर सर्व नागरिकांना एकच सांगणं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सत्तावन्न कोटी रुपये गेले कुठे त्याचा तुम्हाला शोध लागेल.
karjatमध्ये भरपूर पाऊस पडून सुद्धा जर पाण्याची समस्या जाणवत असेल तर अर्थच काय. त्यामुळे आमदार Mahendra Thorve यांनी पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. संकेत भासे यांच्या पाठपुराव्यानं तिचं काम सुरूसुद्धा झालं आणि ते अगदी अंतिम टप्प्यात आहे. karjatच्या या पाणी पुरवठा योजनेत मोठे बदल करण्यात आलेत. पाणी पुरवठा करण्यासाठी महत्त्वाची असते ती म्हणजे लाईट. त्यासाठी चोवीस तास वीज पुरवठा असणारा एक्सप्रेस फीडर मंजूर केला असून त्याचं काम सुरू झाले. दहिवलीमध्ये नवीन साठवण टाकी आणि फिल्ट्रेशन प्लांट यांचं काम जोरदार सुरू आहे. आकुर्ले इथे विश्वकर्मा मंदिराच्या जवळच एक टाकी बांधण्यात आली आहे. कचेरीवर सुद्धा आठ लाख लिटरच्या टाकीचं काम पूर्ण झालंय. गुंडगे इथे विश्वनगरमध्ये सुद्धा पाण्याची टाकी आकार घेते, तर गुंडगे इथल्या संत रोहिदास नगरमध्ये सुद्धा दोन पाण्याच्या टाक्या तयार झाल्यात. karjatच्या प्रत्येक भागात सत्तावन्न कोटींच्या पाणी पुरवठा योजनेमधून नवीन टाक्या उभ्या झाल्यात. त्यामुळे कुठेही पाण्याच्या प्रेशरची समस्या निर्माणच होणार नाही. पूर्वी कचेरीवर असणाऱ्या मोठ्या टाकीवर संपूर्ण शहराचा भार होता, पण आता नवीन आठ लाख लिटरच्या टाकीमधून मुद्रे, नाना मास्तर नगर परिसर इथल्या लोकांना पाणी पुरवठा होणार आहे. या नवीन आठ लाख लिटरच्या टाकीमुळे मोठ्या टाकीवरचा भार निम्म्याहून कमी होणार आहे. त्यामुळे पूर्वी कोतवाल नगर, विठ्ठल नगर आणि बाजारपेठ परिसरात असणारा कमी दाबाचा पाणी प्रश्न हा नाहीसा होणार आहे. गुंडगे परिसरात पहाटे तीनला पाणी यायचं आणि लोकांची झोप मोडायची, पण आता लोकांची गैरसोय दूर होणार आहे. त्यामुळे पाणीसुद्धा भरपूर आणि शरीराला आरामसुद्धा भरपूर मिळणार आहे.
संकेत भासे यांच्या पाठपुराव्यानं ही योजना दिवसेंदिवस आकार घेते आणि आमदार Mahendra Thorve यांच्या दूरदृष्टीनं पुढच्या काळातला पाणी प्रश्न हा नाहीसा होणार आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला पाणी देऊ असं विरोधक खोटं सांगून मतं मिळवण्याच्या तयारीत असले तरी आमदार Mahendra Thorve यांनी ही योजना आधीच तयार करून ठेवली आहे आणि याचं संपूर्ण क्रेडिट त्यांच्या मेहनतीला जाते.
त्यामुळे ही योजना कागदावर राहिलेलीच नाही आहे, ही योजना मुळात प्रत्यक्षात उतरलेली आहे. आता आमदार Mahendra Thorve यांना एक सवाल आहे, आमदार साहेब याला विकास म्हणतात का? की आमदार साहेब याला विकास नाही म्हणत तर याला महाविकास म्हणतात. सत्तावन्न कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेद्वारे karjat शहराला इथून पुढे पंचवीस ते तीस वर्ष ही योजना चालेल इतक्या मुबलक प्रमाणात या ठिकाणी टाक्या बांधण्याचं काम सुरू आहे. दहिवलीत पाणी पुरवठा करण्यासाठी वेगळ्या टाक्या आहेत, आकुर्ले या ठिकाणी एक टाकी होती आहे, कचेरीवर एक टाकी आहे, त्यानंतर गुंडगे विश्वनगर या ठिकाणी सुद्धा टाकी होणार आहे, त्यानंतर भिसेगाव ग्रामस्थांनी सुद्धा त्यांना एक वेगळी पाणी पुरवठ्याची टाकी हवी आहे अशी सुद्धा मागणी या माध्यमातून केली आहे. येत्या काळात कर्जतकरांचा पाणी प्रश्न मिटणार आहे ही काळ्या दगडावरची रेष आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.